घरून भरपूर सारी केळी आली होती म्हणून म्हटलं की चिप्सच बनवावेत आता, कारण मुलांच्या शाळा पण सुरू झालेल्या आहेत. शाळेतून आल्यावर काहीतरी बनवायला किंवा काहीतरी त्यांना खायला लागतं. भडंग वगैरे ठीक आहे, पण आता चिप केळी आली होती मग काय बनवावं म्हणून म्हटलं चिप्स बनवावेत. काही नाही, सगळी केळी घेतली, त्याची साल काढली, धुतली आणि टॉवेलमध्ये ठे ठेवली सुकण्यासाठी, कारण तेलामध्ये आपल्याला तळायचे आहेत चिप्स. व्यवस्थित चिकट असतात केळी, त्यामुळे धुवून आपण सुकवून घेतलेली आहेत. आता काय करायचं आहे, याचे प्रत्येक वेळेला एका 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 केळाचे चिप्स तयार करायचे आणि मगच तळायचे. काय होतं, तयार करून ठेवलं की काळे केळ काळं पडतं, त्यामुळं इथे आपल्याला एक एक केळ एकदम खिसून घ्यायचं आहे. आता पहिला घाणा असल्यामुळे मी दोन केळी खिसून घेतलेली आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे, तेल एकदम गरम करायचं आहे भरपूर कडक तेलामध्ये आपल्याला ही जे चिप्स आहेत ते तळून घ्यायचे. आता बटाट्याचे चिप्स जर तुम्ही करत असाल तर त्याला एवढा वेळ लागत नाही, पण केळीच्या चिप्सला तळायला खूप वेळ लागतो. त्यामुळे लहान बारीक गॅस, मोठा मंद आच हे तुम्ही लक्षात व्यवस्थित घ्यायचं आहे. कडक असे आपल्याला चिप्स झाले पाहिजेत. सुरुवातीला आपल्याला गॅस मोठा करायचा आहे आणि नंतर आपल्याला तो मंद आचेवर व्यवस्थित तळून घ्यायचा आहे. आता इथं मी चाट मसाला, मिरची पावडर आणि मीठ घेतलेलं आहे प्रमाणामध्ये. आता ते आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. जेव्हा आपण चिप्स कुरकुरीत असे तळून काढू एका कागदामध्ये किंवा कशामध्ये तरी तेल आपलं निघालं पाहिजे, त्यामुळे तळून काढले की त्याच्यावर हा मसाला आपल्याला टाकायचा आहे. तुम्ही हळद पण वापरू शकता. ॲक्च्युली हळदीचं कसं होतं, लहान मुलांनी चुकून हा आपल्या ड्रेसला त्यांच्या लागला तर हळदीचा डाग निघत नाही, मसाल्यांचा निघतो पण हळदीचा निघत नाही पिवळा डाग, त्यामुळे मी हळद वापरलेली नाही आहे. तुम्ही हळद पण वापरू शकता. तर बघू शकता तुम्ही छान असे कुरकुरीत चिप्स झालेले आहेत. आता दुसरा आकार जो आपल्याला बनवायचा आहे, हा आकार बनवताना आपण उभं केळ पकडलं. आता जर आपल्याला पटापट चिप्स उरकायचे असतील, म्हणजे ॲट ए टाईम दोन दोन केळी जर तळायची असतील तर आपल्याला केळ आहे ते उभं पकडायचं आहे. केळ उभं पकडलं की बघू शकता तुम्ही असं उभे चिप्स तयार होतात. तर तुम्ही केळ उभं पकडून ते किसायचे आहेत. जर तुम्हाला गोल आवडत असतील गोल, पण गोलला वेळ लागतो, उभ्याला वेळ लागत नाही, त्यामुळे आडवे असे चिप्ससुद्धा मी इथे बनवलेले आहेत. आणि महत्त्वाचं सांगायचं म्हणजे Mom's kitchen Joy आपला नवीन चॅनल आहे, तर नक्की सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा आपल्या व्हिडिओला आणि एखादी कमेंट करा तुम्ही कुठून बघताय हे व्हिडिओज. मी साताऱ्याचे आहे, तुम्ही कुठले आहात हे कमेंट करून नक्की सांगा. तर बघू शकता किती छान असे चिप्स तयार झालेले आहेत. जे उभे चिप्स आहेत ते सुद्धा तळत आहेत कढईमध्ये, छान असे क्रिस्पी होणार ना आहेत. तर आपण वेट लॉस रेसिपीज आणि मुलांच्या टिफिन रेसिपीज टाकलेल्या आहेत आपल्या चॅनलवर, तर नक्की जाऊन शॉर्ट व्हिडिओमध्ये जाऊन बघा आणि नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब बघितल्याबद्दल thank you, bye bye. छान रहा, मस्त रहा.